shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 5 नोव्हेंबर वार बुधवार आणि या दिवशी आलेली आहे kartikpornima. या कार्तिक पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा किंवा देवदिवाळी असेही म्हणतात. या दिवशी भगवान शंकरांनी त्रिपुरासूर या राक्षसाचा वध केला होता, म्हणून याला त्रिपुरारी पौर्णिमा असे म्हणतात. या पौर्णिमेला देवांचा विजय आणि प्रकाशाचे महत्त्व मानले जाते, म्हणून या दिवशी दिव्यांची आरस केली जाते आणि अनेक ठिकाणी दीपदान देखील केले जाते. या दिवशी गंगा स्नान हे अत्यंत पवित्र आणि शुभ मानले जाते. या दिवशी गंगा स्नान केल्याने सर्व पापांचा नाश होतो आणि आपल्याला अनेक पटीने पुण्य प्राप्त होते. या कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी सर्व देव पृथ्वीवरती गंगेमध्ये स्नान करण्यासाठी येतात, म्हणून या दिवशी स्नानाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. जर तुमच्या घराजवळ एखादी पवित्र गंगा असेल तर नदी असेल तर तिथे जाऊन तुम्ही नक्की स्नान करा. ते शक्य नसेल तर घरच्या घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकून तुम्ही नक्की स्नान करा. kartikpornima हा दिवस भगवान शिवशंकरांचे पुत्र भगवान कार्तिकेय यांना देखील समर्पित आहे. वर्षातून एकदाच भगवान कार्तिकेयांचं दर्शन घेतलं जातं, ते म्हणजे कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी. आणि म्हणून तुमच्या घराजवळ जर भगवान कार्तिकेयाचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्ही नक्की त्यांची पूजा करायची आहे, त्यांचं दर्शन तुम्हाला घ्यायचं आहे. धार्मिक दृष्टीने kartikpornima ही अत्यंत महत्त्वाची तिथी असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या बुधवार कार्तिक पौर्णिमेला कोणत्याही परिस्थितीत सर्वांनी फक्त सकाळीच इथे लावा असा एक दिवा. कोणताही शत्रू घरी येऊन माफी मागेल. घरातील कटकटी, नजरबाधा, दारिद्र्य नष्ट होऊन लक्ष्मीची अखंड कृपा राहील. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असा हा दिवा कुठे लावायचा आहे, कसा लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या बुधवारी कार्तिक पौर्णिमेला करायचा आहे. सकाळी 12 वाजण्याच्या आत आपल्याला असा एक दिवा जो आहे तर तो आपल्या घरामध्ये लावायचा आहे.
जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय महाशिवपुराणात सांगितलेला उपाय आहे आणि तोच उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. म्हणून प्रत्येकाने उद्या कार्तिक पौर्णिमेला हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. या दिवशी तुम्ही कोणतीही सेवा नाही केली, व्रत नाही केलं, उपाय नाही केले तरीही चालेल, परंतु जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर तो तुम्हाला नक्की करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या आयुष्यातील सर्व काही अंधार जो आहे तर तो दूर होईल आणि तुमचं नशीब हे बदलल्याशिवाय राहणार नाहीत. जेव्हा असा दिवा तुम्ही तुमच्या घरात कार्तिक पौर्णिमेला लावतात तेव्हा तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. तसेच या दिव्याच्या प्रकाशाने घरातील अंधार आणि अज्ञानाचे प्रतीक असलेल्या वाईट शक्तीचा नाश देखील होतो. आणि कार्तिक पौर्णिमेला आपण देवदिवाळी हा सण देखील साजरा करत असतो आणि दिवाळीचा संबंध थेट दिव्यांशी येतो. या दिवशी जेव्हा भगवान शिवशंकरांनी त्रिपुरासूर नावाच्या राक्षसाचा वध केला तेव्हा सर्व देवांनी गंगेमध्ये स्नान करून सगळीकडे दिवे लावले होते आणि हा दिवस दिवे लावून साजरा केला होता. म्हणून आपल्याला देखील हा जो दिवा आहे तर हा लावायचा आहे आणि आपल्या जीवनातील सर्व काही अंधार जो आहे तर तो आपल्याला घालवायचा आहे. जेव्हा असा दिवा आपण कार्तिक पौर्णिमेला आपल्या घरात लावतो तेव्हा सर्व देवतांचा आशीर्वाद हा मिळतो आणि आपल्या घरात सुख, समृद्धी, ऐश्वर येऊ लागते. जर तुमच्या घरामध्ये सतत वाद विवाद, क्लेश, भांडणे होत असेल, मग ही भांडणे नवरा बायकोंची असेल, आई मुलांची असेल किंवा कुटुंबामध्ये इतर सदस्य आहेत ज्यांच्यामध्ये सतत कटकटी होत असेल किंवा तुमच्या घराला कुणी नजर बाधा केली असेल, काही नजर दोष लावले असेल तरीसुद्धा आपल्या घरामध्ये वाद विवाद, क्लेश जो आहे तर तो होत असतो. आणि कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी जर आपण हा उपाय जर केला तर आपल्या घराला लागलेली दोष जी आहे तर ती संपूर्णपणे नष्ट होतात आणि लक्ष्मीची अखंड कृपा आपल्या घरावरती राहत असते. तसेच हा दिवा लावल्याने आपल्या जीवनातील कोणताही शत्रू असेल तर तो सुद्धा नष्ट होतो. बऱ्याच वेळा आपल्या घराच्याच आजूबाजूला जळाऊ प्रवृत्तीचे लोक राहतात, आपल्यासमोर खूप गोड आणि चांगलं बोलतात, परंतु त्यांच्या मनात आपल्याबद्दल वाईट असते आणि ते आपल्या मागे आपल्याबद्दल वाईट बोलत असतात. आपले वाईट कसे होईल यासाठी सुद्धा ते प्रयत्न करत असतात. तर अशा शत्रूंची सुद्धा नजर जी आहे तर ती आपल्याला लागत असते. या शत्रूंमुळे आपल्या घरामध्ये, आपल्या आयुष्यात सुद्धा अडचणी येतात. म्हणून असा कोणताही शत्रू जो आहे तर तो सुद्धा या उपायाने 100% नष्ट होतो. आपल्या घरातील दरिद्रता, गरिबी ही सुद्धा निघून जाते. आणि म्हणून प्रत्येकाने उद्या कार्तिक पौर्णिमेला जो उपाय मी तुम्हाला आत्ता सांगणार आहे तर तो नक्की करायचा आहे. हा उपाय केल्याने तुमच्या आयुष्यात अनेक सकारात्मक बदल जे आहेत तर ते तुम्हाला जाणवतील. कारण काही दिवसांचं महत्त्व हे खूप जास्त असतं. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करतात.
आणि पौर्णिमा म्हटलं की या दिवशी केले उपाय हे कधीच वाया जात नाही. उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या पौर्णिमेला सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद, थोडंसं गंगाजल टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. यामुळे आपलं शरीर, मन, आत्मा हा पवित्र आणि शुद्ध होतो. तसेच सर्व देवी देवतांचे आशीर्वाद हे देखील आपल्याला प्राप्त होतात. यानंतर सर्वप्रथम आपल्याला आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. आपलं घर देखील संपूर्ण आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला 7 मातीचे दिवे लागणार आहे, ज्याला पणत्या असे म्हणतात. नुकतीच दिवाळी संपली आहे आणि दिवाळीच्या निमित्ताने सर्वांच्याच घरामध्ये मातीचे दिवे आणले जातात, तर तेच मातीचे 7 दिवे तुम्हाला घ्यायचे आहेत. जुने असतील तरीही चालेल, फक्त ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. यानंतर प्रत्येक दिव्यामध्ये आपल्याला दुहेरी कापसाची वात करून लावायची आहेत. आणि जर तुमच्याकडे तिळाचं तेल असेल तर तिळाचं तेल दिव्यामध्ये घाला, नसेल तर मोहरीचं घाला आणि तेही नसेल तर जे तेल आहे ते तेल तुम्हाला दिव्यामध्ये घालायचं आहे. शुद्ध गाईचं तूप असेल तर ते सुद्धा तुम्ही दिव्यांमध्ये घालू शकता. यानंतर हे 7 दिवे आपल्याला एका ताटामध्ये ठेवायचे आहेत. सोबतच आपल्याला 7 प्रकारची 7 फुलं घ्यायची आहेत. झेंडू, गुलाब, कमळ, जास्वंद, जाई, जुई, मोगरा, जी तुमच्याकडे 7 प्रकारची 7 फुले असतील तर ते तुम्हाला घ्यायचे आहेत. आणि जर तुमच्याकडे 7 प्रकारची फुलं नसेल तर तुम्ही एका प्रकारची 7 फुलं घेतली तरीसुद्धा चालेल, काहीच हरकत नाही. यानंतर हे 7 दिवे आणि ही 7 फुले तुम्हाला घेऊन तुमच्या स्वयंपाकघरामध्ये जो पिण्याचा माठ आहे, हंडा आहे किंवा फिल्टर आहे तर त्या माठापाशी किंवा फिल्टरपाशी तुम्हाला हे 7 दिवे ठेवून ते प्रज्वलित करायचे आहेत. यानंतर प्रत्येक दिव्यासमोर तुम्हाला एक एक फूल ठेवायचं आहे आणि दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करून तुम्हाला पूजा करायची आहे. यानंतर दोन्ही हात जोडून तुमच्या घरातील जे काही दोष आहेत, ज्या काही कटकटी आहेत, जे काही क्लेश आहेत तर ते दूर होण्यासाठी आणि लक्ष्मीची अखंड कृपा राहण्यासाठी तुम्हाला मनोभावे तिथे माता लक्ष्मी, माता अन्नपूर्णेला मनोभावे प्रार्थना करायची आहेत. जोपर्यंत हे दिवे तेवत आहेत तोपर्यंत तेवत राहू द्यायचे आहेत. दिवे शांत झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, प्रत्येक दिव्यापाशी आपण जी 7 फुलं ठेवली होती ती 7 फुलं तुम्हाला उचलून घ्यायची आहेत आणि तुमच्या घराजवळ जिथे कुठे महादेवाचं मंदिर आहे तर तिथे जाऊन तुम्हाला ही जी फुलं आहेत तर हे शिवलिंगावरती अर्पण करून यायचे आहेत, तिथे महादेवाच्या मंदिरात ठेवून यायचे आहेत आणि तिथे सुद्धा पुन्हा एकदा आपली इच्छा जी आहे तर ती व्यक्त करायची आहे. आता जर तुमच्या घराजवळ महादेवाचं मंदिर नसेल आणि जर तुमच्या घरी किंवा तुमच्या घराजवळ बेलवृक्ष असेल तर तिथे सुद्धा तुम्ही ही जी फुलं आहेत तर ही ठेवू शकता.
आणि जर तिथंही शक्य नसेल तर आवळ्याच्या झाडाखाली तुम्हाला ही जी फुले आहेत तर ही ठेवायची आहेत. या तीनपैकी जिथे कुठे तुम्हाला ही फुले ठेवता येतील तिथे जाऊन तुम्हाला ही फुले अर्पण करून यायची आहेत. आणि दिवे जे आहेत तर ते तुम्ही स्वच्छ करून पुन्हा वापरायला घेऊ शकता. तर असा हा अत्यंत प्रभावी उपाय तुम्हाला उद्या कार्तिक पौर्णिमेला सकाळीच करायचा आहे. सकाळी 12 वाजण्याच्या आतच तुम्हाला तुमच्या स्वयंपाकघरामध्ये असे 7 दिवे जे आहेत तर ते लावायचे आहेत. हा उपाय महाशिवपुराणात सांगितला आहे आणि तोच उपाय मी तुमच्यासोबत शेअर केला आहे. त्यामुळे प्रत्येकाने हा उपाय जो आहे तर तो नक्की करा. या उपायाने तुमच्या आयुष्यात, तुमच्या घरात अनेक चांगले बदल जे आहेत तर ते तुम्हाला घडून येताना दिसतील. जर तुमच्या घरामध्ये सुतक असेल, स्त्रियांना मासिक धर्म असेल तर हा उपाय घरातील मुलांनी किंवा पुरुषांनी केला तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर तुमच्या घराजवळ एखादी पवित्र नदी असेल, गंगा असेल तर तिथे तुम्हाला उद्या कार्तिक पौर्णिमेला संध्याकाळी एक तरी दिवा हा नक्की लावायचा आहे. कारण या दिवशी नदीकाठी दीपदान करायला खूप महत्त्व आहे. म्हणून तुम्हीसुद्धा जर नदी असेल तर तिथे एक दिवा हा नक्की लावा. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.